नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणमधील काटाई नाका येथे राहणारे ज्येष्ठ समाजसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते श्री अर्जुन बुवा चौधरी यांच्या घरी गणपती बाप्पाच्या पूजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.